सतत कंटाळा येतो किंवा दमायला होतंय, एका ठिकाणी लक्ष लागत नाही, उत्साह वाटत नाही आणि बरं काही केलंच सुरू तर मोटिवेशन जास्त काळ टिकत नाही. हे तुमच्यासोबत पण होतंय का? उत्तर हो असेल तर तुम्ही सुद्धा डोपामिनशी खेळ करताय, म्हणूनच मोटिवेशन आणि फोकस कमी होतोय. हे सर्व नीट होऊ शकतं, त्यासाठीचा प्लान आज मी तुमच्यासोबत शेअर करते. नमस्कार, मी चिन्मयी, chinmayeeraaj हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोणताही गेम खेळायचा असेल आणि तो जिंकायचा असेल तर त्याआधी आपल्याला त्याचे नियम लक्षात घ्यावे लागतात, म्हणजेच तो गेम छान खेळताही येतो आणि जिंकताही. तसेच आपल्या माइंडचे सुद्धा काही नियम आहेत, ते समजून घेऊ, म्हणजे अर्धा प्रॉब्लेम तिथेच सॉल्व्ह होईल. पहिला नियम मोटिवेशनचा. मोटिवेशन ही अशी एनर्जी आहे जी आपल्याला कोणत्याही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी थोडासा पुश देते. मोटिवेशन हे ठिणगीसारखं असतं, ती पेटवणं सोपं असतं पण टिकवणं कठीण. म्हणूनच तर एखादा Motivational व्हिडिओ किंवा एखाद्याचं भारावून टाकणारं सक्सेस ज्यावेळी आपण बघतो त्यावेळी काही वेळासाठी आपण सुद्धा मोटिवेट होतोच ना, पण ते टिकतं का? नाही. मग त्यासाठी आपल्याला बाहेरून मिळणारं मोटिवेशन आणि आतून येणारं मोटिवेशन यातला फरक लक्षात घ्यायला हवा. समजा तुम्ही एखादं चित्र काढताना त्या प्रोसेसला एन्जॉय करत चित्र काढताय तर ते तुमच्या आतून आलेल्या मोटिवेशनमुळे, आणि समजा तुम्ही ते चित्र काढताय कारण ते पूर्ण केल्यानंतर तुमचं कौतुक होणार आहे किंवा बक्षीस एखादं तुम्हाला मिळणार आहे, तर हे बाहेरून मिळालेलं मोटिवेशन. ऑफिसचं काम करताना शनिवार रविवारची तुम्ही नेहमीच वाट बघत असाल तर तुमचं काम सुद्धा पैसा, प्रमोशन किंवा इतर कुठल्या तरी बाहेरच्या मोटिवेशनमुळे होत आहे, जे लवकरच तुमची मेंटल हेल्थ खराब करू शकतं, हे लक्षात घ्या. जर आपल्याला बॅलन्स ठेवता आला तर मात्र दोन्ही प्रकार आपल्यासाठी उपयोगी ठरतात. पण स्पेशली ज्या ध्येयासाठी जास्त वेळ लागणार आहे अशा लॉंग टर्म प्रोसेससाठी आतून आलेलं मोटिवेशन महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे तुमचं मोटिवेशन कुठून येतंय, आतून की बाहेरून, हे शोधा. दुसरा नियम डोपामिनचा. आपल्या मोटिवेशन आणि फोकसला घडवणारं किंवा बिघडवणारं आपल्या शरीरातलं हे रसायन आहे Dopamine. सगळा खेळ खरं तर याच रसायनामध्ये दडलेला आहे. मग याला न समजून जाताय कुठे? आणि अगदी पाचवीतल्या मुलाला सुद्धा समजेल अशा गोष्टीच्या भाषेमध्ये सांगणार आहे, त्यामुळे कठीण वाटण्याचा प्रश्न नाही आणि नेहमी लक्षात राहील. ऐका डोपूची गोष्ट. आपण त्याला प्रेमाने डोपूच म्हणूया. तर हा डोपू मूळचा मेंदू नावाच्या गावातला.
या गावाचा म्हणजे मेंदूचा एक मालकही आहे, त्याचं नाव माणूस. पण हे गाव, डोपू आणि त्यांचा मालक माणूस, त्यांचं सगळं कसं एकदम जादुईच आहे. जादुई कसं? अहो, कारण हा माणूस जे काही करेल त्याचा परिणाम या डोपूवरती होत असतो. म्हणजे बघा, मालकाने खूप मेहनत घेतली, कष्ट घेतली की डोपूची उंची वाढत असते आणि थोड्या वेळासाठी ती तशीच टिकून सुद्धा राहते. आणि उंची वाढली की डोपू होतो खुश आणि मग या आनंदी डोपूला इच्छा आणि मोटिवेशनचं वरदान असतं बरं का. पण डोपू या वरदानाचं करणार तरी काय? म्हणून त्याच आनंदाच्या भरात डोपू सुद्धा माणसाला जा सिमरन जा, कर तुझ्या मनाच्या इच्छा पूर्ण असं म्हणून मोटिवेशन देऊन टाकतो. खरं तर वर्षानुवर्ष डोपू आणि माणसाची ही देवघेव अशीच चालत आली आहे. पण अलीकडे या मेंदू गावावर काही संकट चाल करून आली आहेत. संकट आहेत स्क्रीन टाइम, ऑनलाईन शॉपिंग, अतिसाखरेचे पदार्थ, वेगवेगळी व्यसनं, एक की दोन, बाप रे. या संकटांमुळे आपला डोपू, माणूस आणि अख्खं गाव अगदी गांगरून गेलंय हो. या सगळ्यामुळे सुद्धा डोपूची उंची अचानक वाढते, पण आहा हा, आता जास्त वेळ टिकत नाही, लगेच खाली येते. आणि खाली म्हणजे त्यावेळी या माणसाला काहीच करू नये, खूप कंटाळा आलाय, कशावरतीच लक्ष लागत नाही, डिस्ट्रॅक्टेड फील होतं, मोटिवेशन वाटत नाही वगैरे वगैरे होत राहतं. आणि डोपू असा वर खाली वर खाली झाल्यामुळे माणसाची सगळी ताकद त्यातच खर्च होते, उत्साह उरत नाही आणि पार दमून जातो बिचारा. हे असंच चालू राहिलं तर आपला डोपू, त्याचं गाव मेंदू आणि या गावाच्या मालकाचंही काही खरं नाही हो. पण शेवटी माणूसच तो, उगाच का त्याला हुशार प्राणी म्हणतात? माणसाने मेंदूच्या मदतीने सगळ्या परिस्थितीचा व्यवस्थित अभ्यास केला आणि शोधून काढलं ना संकटाशी दोन हात करणारा रामबाण उपाय. तुम्हाला हवाय का तो उपाय? अरे म्हणूनच तर तुम्ही गोष्ट ऐकताय. पण त्याच्या बदल्यात मला एक प्रॉमिस हवंय. तुम्ही तो उपाय फक्त ऐकणारच नाही तर त्याचा वापर सुद्धा करणार. प्रॉमिस? मग हा व्हिडिओ पॉज करा आणि कमेंटमध्ये लिहा येस किंवा वाय, लिहा बघू. आणि आता ऐका, माणसाच्या सगळ्यात आधी हे लक्षात आलं की यातल्या बऱ्याचशा गोष्टी माझ्याच हातात आहेत. मी त्या संकटांपैकी मगाशी म्हटलं त्या त्यांचा कशाचाही जास्त किंवा पुन्हा पुन्हा वापर केला तरच या डोपूमध्ये असा बिघाड होतोय. हो, म्हणजे मीच माझ्या डोपूसोबत इतके दिवस खेळत होतो. हे खरं असलं तरीही जेव्हा मी कोणत्याही कामात मेहनत किंवा कष्ट घेतो तेव्हा हा डोपू सावकाश उंचावतो आणि खूप वेळासाठी टिकून राहतो. मग माझाही फोकस, इच्छा, मोटिवेशन आणि आनंद जास्त काळासाठी टिकतो.
अरेच्चा, असं होतंय का? गणित तर सोपं आहे, पण हा बॅलन्स या पाच गोष्टी केल्याशिवाय येणार नाही. कोणत्या? तेच तर सांगतेय. याला आपण Dopamine ॲक्शन प्लान असं म्हणूया. ॲक्शन नंबर वन, तुमच्या फ्लो स्टेटमध्ये जा. म्हणजे सांगते, जे करताना तुमचा लक्ष पूर्णपणे केंद्रित होतो अशी कोणतीही ॲक्टिव्हिटी ज्यात तुम्ही तल्लीन किंवा एकरूप होऊन जाता, वेळेचं भान राहत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते करताना इतर कोणत्याही गोष्टीने तुम्ही डिस्ट्रॅक्ट होत नाही. त्यात तुमचं काम, आवड, वाचन, कला किंवा एखादा आवडीचा पदार्थ तयार करणं अशा काही गोष्टी तुम्हाला तुमच्या फ्लो स्टेटमध्ये जायला मदत करतात. पंधरा ते वीस मिनिटांचा स्टॉपवॉच लावून सुद्धा तुम्ही याची सुरुवात करू शकता. ॲक्शन नंबर दोन, डिसिप्लिन. स्वतःला शिस्त लावायची. स्वतःचं घर किंवा कामाचं ठिकाण नीटनेटकं आणि स्वच्छ करण्यासाठी रोज काही वेळ द्यायचा. त्यामधून मेंदूत आवश्यक Dopamine निर्माण होतं आणि कामासाठी लागणारं मोटिवेशन जास्त काळ टिकतं. ॲक्शन नंबर तीन, फोन फास्टिंग. म्हणजे मोबाईलचा उपवास धरायचा. सुरुवातीला एकादशीप्रमाणे अख्खा दिवस उपवासाची आवश्यकता नाही, पण रोज उठल्या उठल्या अर्धा तास फोन हातातच घ्यायचा नाही. तरीही माझ्यासारखा हात फोनकडे जातच असेल तर मी काय करते, फोन हातात घेताच अर्धा तासाचा टायमर लावून टाकते. फोन बाजूला ठेवते किंवा दुसऱ्या रूममध्ये ठेवते. संध्याकाळी सुद्धा असाच वेळ तुम्ही ठरवून घेऊ शकता. ॲक्शन नंबर चार, थंड पाणी. तुम्ही जर गरम पाण्याने आंघोळ करता तर आंघोळीच्या शेवटी फक्त तीस सेकंदासाठी अंगावरती थंड पाणी ओतायचं. Vishwas nangre-patil हे परीक्षेचा अभ्यास करत असताना पहाटे तीन वाजता उठून थंडगार पाण्याने आंघोळ करायचे. तुम्हाला मात्र मोटिवेशनला सुपरचार्ज करायचंय तर फक्त तीस सेकंद सुद्धा पुरेसे आहेत. ॲक्शन नंबर पाच, रोजचा हेतू शोधणं. विश्वास सर अजून एक अनुभव आवर्जून सांगतात त्यांच्या इंटरव्ह्यूचा. त्यांना एक शेवटचा प्रश्न विचारला गेला होता, विश्वास इस दुनिया में तुम क्यों आए हो? त्यावर त्यांचं उत्तर फार क्लिअर होतं. का माहिती आहे? कारण त्यांनी हा उद्देश किंवा हेतू शोधण्यासाठी वेळ घेतला होता आणि म्हणूनच त्यांना जे हवं ते सक्सेस सुद्धा ते मिळवू शकले. आपल्यालाही आपला हेतू शोधण्यासाठी एक गोष्ट करायची आहे. आजच्या दिवसात मी कशावर फोकस करणार ते ठरवायचं आणि घरातून बाहेर पडायचं. शक्यतो चालतच निघायचं आणि त्या ठरवलेल्या विषयावर आजचा क्लिअर प्लॅन रेडी करायचा. पंधरा ते वीस मिनिटं जर अशी रोज आपण दिली तर तुमचं मोटिवेशन आणि फोकस किती प्रमाणात वाढेल हे सांगायची मला वेगळी गरज वाटत नाही. पण जाता जाता मला आपल्यातल्या माणसाला एक सांगायचंय.
मोटिवेशन हे पेन आणि प्लेजर म्हणजे वेदना आणि सुखाचा एक सुंदर मेळ आहे, बॅलन्स आहे. त्यामुळे सगळं काही क्विक मिळवण्याच्या नादात यापैकी कोणत्याही एकाच दिशेला जास्त झुकून चालणारच नाही. ब्रेन सायन्स सांगतंय, कष्ट घेतले की मोटिवेट होणं निश्चितच आहे. रोज व्यायाम केला की शरीरयष्टी चांगली होणारच, अगदी तसंच. या मोटिवेशनला योग्य दिशा देण्यासाठी आपला पुढचा व्हिडिओ येतोय, तोपर्यंत चांगल्या माइंडसेटसाठी हा व्हिडिओ नक्की बघा. सबस्क्राईब करा, सर्वांसोबत शेअर करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि खूप प्रेम. काळजी घ्या.